साठी जरा गाद्यांवर येऊन थोडं पुढे उभे राहा, त्यांना सपोर्टसाठी तो थर लावताना थोडं पुढे राहायचं आहे. खूप छान असा मानवी मनोरा रस्ता इथे तेजस्विनी महिला गोविंदा पथक, तेजस्विनी महिला गोविंदा पथक हंडी हंडी फोडण्याचा मान तेजस्विनी महिला गोविंदा पथक. जोरदार टाळ्या वाजवायच्या या पथकासाठी. खूप छान असा मानवी मनोरा इथे रचलाय आणि आता ते हंडी खाली आली आहे ताई, तू फोडू शकतेस तशी तर ठीक आहे. त्यांचा एक.
वा, जोरदार टाळ्या. दहीहंडीचं आयोजन इथे झालेलं आहे. कडक असे थर लागत आहे, जरा जोरदार टाळ्या. बोल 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 बजरंग बली की जय. सावकाश सावकाश सांभाळायचं आहे. वा, जोरदार टाळ्या. दहीहंडीचं आयोजन इथे झालेलं आहे. कडक असे रिमझिम रिमझिम अशा पावसाची सुरुवात सुद्धा झालेली आहे. आपल्यावरती आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी ते पावसाचं आगमन झालेलं आहे आणि सोबतच दत्त छाया मंडळ हे आपले थर लावत आहे. कृपया सगळ्यांनी त्यांच्या भोवती एक सुरक्षित कड तयार करायचं आहे. नोंदणी करायची आहे जी गोविंदा पथक नव्याने येत असतील त्यांनी. तसेच आम्ही नाव पुकारल्याशिवाय कृपया कोणीही थर लावू नका, ते ग्राह्य धरले जाणार नाही. त्यामुळे विनंती आहे आपल्याला. सहा असे कडक थर तयार झालेले आहेत, उभे राहिलेले आहेत. जरा जोरदार टाळ्या.
आणि याच जल्लोषात, याच उत्साहात पुढच्या पथकाला निमंत्रण देण्याच्या आधी आपण एक छानस गाणं इथे घेणार आहोत आणि त्याकरता मी आपल्या गायक मंडळींना या रंगमंचावरती येण्याची विनंती करणार आहे.